नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट बटाटे पोहे कसे बनवतात त्याची रेसिपी दाखवणार आहे. बटाटे पोहे बनवण्यासाठी तीनशे ग्राम जाडे पोहे निवडून आणि चाळून घेतलेले आहेत. आता हे पोहे पाण्याने धुवून घेत आहे. पोह्यातील पाणी काढून पोहे निथळत ठेवलेले आहेत. पोह्यांमध्ये चवीपुरतं मीठ घालत आहे. एक चमचा साखर घालून हलक्या हाताने पोहे नीट मिक्स करून घेत आहे. बटाटे पोह्यांमध्ये घालण्यासाठी तीन मीडियम साईज बटाटे उकडून त्यांची सालं काढून मीडियम साईजचे तुकडे करून घेतलेले आहेत. सात हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. थोडी कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. अर्ध लिंबू घेतलेला आहे. तीन मीडियम साईज कांदे जाडसर चिरून घेतलेले आहेत. शंभर ग्राम शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आता आपण बटाटे पोहे बनवायला सुरुवात करूया. गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. या कढईमध्ये फोडणीसाठी एक मोठा चमचा तेल घेत आहे. गरम झालेल्या तेलामध्ये एक टीस्पून राई फोडणीसाठी घालत आहे. राई चांगली तडतडलेली आहे. तर आता यामध्ये मी चिरलेला कांदा घालत आहे. कांदा तेलामध्ये परतून घेत आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून तीही कांद्याबरोबर परतून घेत आहे. बटाटे पोहे करताना आपल्याला कांदा गुलाबी करायचा नाही, तर कांदा मऊ झाल्यावर आता यामध्ये मी शेंगदाणे घालत आहे. तेही कांदा आणि मिरची बरोबर परतून घेत आहे.
यामध्ये कोथिंबीर घालत आहे. कोथिंबीर परतून झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा टीस्पून हळद घालत आहे आणि तीही परतून घेत आहे. आता यामध्ये वाफवून घेतलेली बटाटी घालून तीही परतून घेत आहे. अर्ध्या लिंबाचा रस घालत आहे. आता यामध्ये पोहे घालून तेही परतून घेत आहे. पोहे नीट मिक्स करून झाल्यानंतर पोह्यांवर पाणी शिंपडून ते वाफेवर शिजवण्यासाठी कढईला झाकण लावून मंद आचेवर ठेवत आहे. थोड्या वेळानंतर कढईचं झाकण बाजूला करून पोहे परतून घेत आहे. पोह्यांमध्ये एक चमचा साजूक तूप घालून पोहे पुन्हा एकदा परतून घेत आहे. उत्कृष्ट आणि स्वादिष्ट असे नाश्त्यासाठी बटाटे पोहे तयार झालेले आहेत. आपणही ते करून पाहावेत आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावं, हाईप करावं, कमेंट्स कराव्यात, शेअर करावं. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.